रक्तदान अठरा ते पासष्ट या वयोगटातली कोणतीही व्यक्ती, स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. त्यात साठ पर्यंत पहिल्यांदा रक्तदान करू शकतो आपण. साठ ते पासष्ट हे आधी रेग्युलरली रक्तदान करणाऱ्यांसाठीचं एक्सटेन्शन आहे असं म्हणूया की त्यांचा जर फिटनेस या निकषात बसत असेल तर त्यांचंही चालतं, पण पहिलं रक्तदान साठीच्या नंतर करू नये अशी गाईडलाईन आहे. त्याच्यामध्ये हिमोग्लोबिनचा पण एक निकष असतो, साडेबारा असा हिमोग्लोबिनचा क्रायटेरिया आहे. हा महिला पुरुष दोन्ही रक्तदात्यांसाठी साडेबारा हाच निकष आहे आणि त्यामुळे तिथपर्यंत पोचायला काही जणांना थोडी मेहनत करायला लागते, काही जणांना तिथपर्यंत पोचलं नसल्यामुळे रक्तदान करता येत नाही, तर त्यामुळे नाराज होण्याचं कारण नाही, ते खूप करेक्टेबल किंवा प्रिव्हेंटेबल गोष्ट असते. तर त्याचं आपल्याला परत एकदा एलिजिबल होता येईल जर यावेळेस तुम्ही होऊ शकलं नाही तर. तर त्याच्यासाठीच्या काही टिप्स पण मी सांगते. जी आपल्या डे टू डे जीवनामधलं जंक फूड म्हणा किंवा अवांतर जे खाल्लं जातं ज्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू खूप कमी असते ते थोडंसं टाळायला हवं आहे. म्हणजे मग आपण जे न्यूट्रिशनल खातो त्याचं प्रपोर्शन वाढेल आणि जे लोहाचं प्रमाण असतं, हिमोग्लोबिन म्हणजे लाल रक्तपेशी ज्याच्यामुळे लाल असतात ते त्या घटकाला हिमोग्लोबिन म्हणतात. तर त्याच्यासाठी लोहाचा इंटेक आपल्या खाण्यामध्ये चांगला पाहिजे. पूर्वी लोखंडाच्या कढईमध्ये स्वयंपाक करायचे किंवा लोखंडाच्या तव्यावर पोळी भाकरी असं करायचे, तर त्याच्यातनं लोह हळूहळू त्या अन्नात उतरतं आणि ते आपल्या शरीराला मिळतं. तर आपण नॉनस्टिक वापरतो त्यामुळे तिथला एक मोठा सोर्स आपल्याकडनं खरं तर गेलेला आहे. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी लोखंडाची कढई किंवा तवा वापरणं सुरू करावं असं एक या निमित्ताने सांगता येईल. आणि जी छोटे छोटे आपण कोरडे खाऊ खातो त्याच्यामध्ये सुद्धा आयर्नचे वेगवेगळे ऑप्शन्स उपलब्ध आहेत की गुळ शेंगदाण्याची चिक्की आहे किंवा लाडू आहे, किंवा ते शक्य नसेल तर घरात गुळ आणि शेंगदाणे असं वेगळं वेगळं तर नक्कीच असतं, तर ते खाऊ शकतो. हिरव्या पालेभाज्या आणि त्याच्याशी रिलेटेड काही गोष्टी आपल्याला तयार करता येतील की भाजी आहे, सूप आहे किंवा त्याच्या काही सॅलड्समध्ये त्या मिक्स करता येतील. अशा वेगवेगळ्या काही क्रिएटिव्ह पद्धतीने आपल्याला आयर्न पोटात जास्ती जाईल असं बघता येईल. जी सफरचंद, केळी किंवा डाळिंब अशी जी फळं असतात ज्याच्यामध्ये लाल रंगाचा समावेश असतो असं म्हणतो आपण, त्याच्यामध्ये लोहाचं प्रमाण भरपूर असतं. खजूर आहेत किंवा राजगिऱ्याची चिक्की आहे याच्यामध्येही लोहाचं प्रमाण जास्ती असतं. तर हे आपल्या खाण्यामध्ये एखाद दोन दिवस नाही, रोज सातत्याने आपल्याला हे आपल्या खाण्यात ठेवायला हवंय. तर आपण कायमसाठीचं आपलं हिमोग्लोबिन पण चांगलं राहील आणि रक्तदान करायची गरज असेल तेव्हा आपण रक्तदान पण करू शकू. असे दुहेरी फायदे आपल्याला या लोहयुक्त आहाराने मिळू शकतील. त्याच्यासाठी व्हेजिटेरियन जरी आपण असलो तरी सिलेक्टिव्हली व्हेजिटेरियन होऊ नये असं आमचं सगळ्यांना आव्हान असतं की आपल्या आवडीच्या भाज्या फक्त खायच्या आणि मग न्यूट्रिशनली There is a compromise. मग तेव्हा आपल्याला वाटतं की व्हेजिटेरियन असल्यामुळे असं झालं का, तर ते तसं नाही आहे. जे नॉन व्हेजिटेरियन आहार घेऊ शकतात त्यांनी जरूर त्याच्यामधलं अंड आहे किंवा रेड मीट आहे, ह्याच्यामध्ये लोहाचं प्रमाण खूप चांगल्या प्रमाणात असतं, किंवा जी लिव्हर असते त्याच्यामध्ये आयर्न स्टोर्स असतात, तर ज्यांना शक्य आहे ते ते घेऊच शकतात. पण पूर्ण व्हेजिटेरियन डाएटमध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळे ऑप्शन्स इन्क्लूड करून आपल्याला आपलं हिमोग्लोबिन आणि एकूणच आरोग्य आपल्याला चांगलं टिकवता येईल.